महर्षी धोंडो केशव कर्वे विधवा विवाह उत्तेजक मंडळ 31 डिसेंबर 1893 वर्ध्याला. अनाथ बालाश्रम 14 जून 1896 पुण्याला. महिला विद्यालय 1907 हिंगणेला. निष्काम कर्ममठ 4 नोव्हेंबर 1908ला. महिला आश्रम 1915ला. महिला विद्यापीठ 3 जून 1916ला पुण्याला. आध्यात्मिक विद्यालय 1917ला. महाराष्ट्र ग्राम शिक्षण प्रसारक मंडळ 1935ला आणि समता संघ 1944ला. मानवी समता वृत्तपत्र होतं त्यांचं. आणि हिंगणे स्त्री शिक्षण संस्था 14 जून 1946ला. हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था 14 जून 1946ला. परत एकदा, विधवा विवाह उत्तेजक मंडळ 31 डिसेंबर 1893ला वर्ध्याला. अनाथ बालाश्रम 14 जून 1896 पुण्याला. महिला विद्यालय 1907 हिंगणे येथे. निष्काम कर्ममठ 4 नोव्हेंबर 1908ला. महिला आश्रम 1915ला. महिला विद्यापीठ 3 जून 1916ला पुण्याला. आध्यात्मिक विद्यालय 1917ला. महाराष्ट्र ग्रामीण शिक्षक प्रसारण मंडळ 1935ला. समता संघ 1944ला आणि हिंगणे येथे स्त्री शिक्षण संस्था 14 जून 1946ला.